नवीन भाटवडगाव वस्तीवर स्कूल बसचा खराब रस्त्यामुळे भीषण अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये स्कूल बस रस्त्याच्या खाली जाऊन कोसळली. नवीन भाटवडगाव भागामध्ये माजलगाव शहरामध्ये एक स्कूल बस खड्ड्यात जाऊन घसरली. यामध्ये चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात टळला. विशेष म्हणजे या स्कूल बसमध्ये लहान विद्यार्थी देखील होते. सदरील विद्यार्थी घाबरून गेले होते. जवळपास एक तास या खड्ड्यात स्कूल बस चिखलात अडकली होती. विद्यार्थ्यांना शाळेत सुद्धा जाता आले नाही. एक तासभरानंतर केलेल्या प्रयत्नानंतर बस चालकने ट्रॅक्टरच्या मदतीने स्कूल बसला बाहेर काढले. नवीन भाटवडगाव वस्तीवर मोठ्या संख्येने येथे वर्दळ असते. याच रस्त्यावर Mission India Trinity Fellowship Church हे धार्मिक ठिकाण आहे. अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. भाविकांची सुद्धा या रस्त्याने येत असताना हेळसांड होते. या वस्तीवर राहणाऱ्या लहान विद्यार्थी, वयोवृद्ध व्यक्ती, महिला यांना देखील अनेक समस्यांचा या खराब रस्त्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. अशाच प्रकारे ही स्कूल बस घसरल्याने तिचा भीषण अपघात झाला. सुदैवाने चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. तरी तात्काळ हा रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.